तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Satpura कॉन्व्हेंटच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्ताने पाच जुलै रोजी विठ्ठल नामाच्या गजरात जळगाव जामोद शहरातून पायी दिंडी काढली होती. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला जळगाव जामोद तहसील कार्यालयापासून दुर्गा चौक, चौभारा चौक, मानाजी चौक, भाजी बाजार ते राठी जिनिंगपर्यंत पालखीतील चिमुकले विठुरायाचा जप करीत टाळ मृदंगासह भक्तिमय वातावरणात या भक्तिमय सोहळ्यात सहभागी झाली होती. सुरुवातीला उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर सातपुडा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णराव इंगळे, नायब तहसीलदार किटे यांच्या हस्ते विठू माऊलीच्या प्रतिमेचं विधिवत पूजन करण्यात आलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक भाऊसाहेब इंगळे, संस्थेच्या कोषाध्यक्ष डॉक्टर सौ स्वातिताई वाकेकर, सचिव डॉक्टर एस एन भोपळे, सहसचिव रामदास वाकेकर, व्यापारी संघटनेचे अजय वानखडे, माजी नगर परिषद उपाध्यक्ष तुकारामजी काळपांडे, अर्जुन घोलप, श्रीकृष्ण केदार व डॉक्टर संदीप वाकेकर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. विधिवत पूजनानंतर स्थानिक तहसील कार्यालय, दुर्गा चौक, चौभारा व भाजी बाजार या ठिकाणी दिंडीचा रिंगण सोहळा पार पडला. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.